कसं बोले का झाकट पड्या कौट पडतच नाही राजा. हा काय राजा, तो एका तासापासून आपल्या गाडी उभी करून थांबून टाकलं इकडं, कौट एक नाही पडत आहे. मला म्हणे तू संध्याकाळच्या पडते म्हणे. काय राजा, हा आता काय साडेतीनच वाजा लागले राजा, कसं काय पडणार आहे एवढ्या लवकर? मग तो संध्याकाळी सांगितल्यावर बयाळासारख्या गोष्टी करता राजा.
अबे ओय कंदिल्या, मी काय म्हणतो, अबे का मी का तुले काय म्हणलं, सायंकाळच्या टायमाला कवटा ऑटोमॅटिक पडतात असं म्हणलं मी तुले. आत्ताच पडत असं नाही म्हणलं मी तुले. आत्ता गोट्यानं पडा लागेल आपल्याला किंवा झाडावर चढा लागेल. हा पाय ना मारून, गोटे मारून पाय, जमत असेल तर पडतेच, काय विषय आहे का? तुझा नेम असेल तर पाय, मग काय तर.
अं, हं. अरे बापरे, लेकाचा खाली गेला रे गोटा. च्या मायबीन, काय गोटा मारला पण काय जराशाने हुकलं राजा, जराशाने हुकलं.
होय कंदिल्या, मी काय म्हणतो, आपल्या इथंच अंधार पडत म्हणलं, हे काही गोट्यानं गोट गोटं पडत नाही म्हणलं, हे जे जे काही डेट असते हे खूप पक्की असते म्हणलं. मग माझ्या आबाजीने सांगितलं होतं मला, मला माहित आहे म्हणलं, माझ्या आबाजीने सांगितलं होतं. मग काय तर तुला काय माहित आहे?
होय मग वर चढतं का? मी फेकतो म्हणलं रप रप. हा चढतं का? तू चढतं का मी चढू म्हणलं? हा चढतं का म्हणलं?
पाय ना, तुला तुला एक्सपिरियन्स आहे ना राजा, तू चढ ना, तू एक्सपर्ट आहे जरा, चढ चढ वर चढ, पाय चढता येत असेल तर पाय.
अबे फोकण्या वर नाही चढता यायला लागलं. हम्म, पाय घसरा लागले रे बाबा, पाय घसरा. अबे पकड पकड म्हणे, पकड. अबे का पडतो मी, पडतो अबे, पडतो रपकन. अबे पकड बे, अबे अबे पकड, अबे शिरकुट्या पकड फोक. अबे फोकण्या पडलो ना लेका, पडलो ना लेका. अरे बापरे, उचल रे उचल रे बापा पटकन फोकण्या.
अरे, खरंच पडलं का रे? अरे, खरंच पडलं का म्हणलं? अरे, खरंच पडलं रे का? तुला काय झाडावर चढता येत नाही का? काय का माझ्या आबाजी झाडावर चढते, तुला झाडावर चढता येत नाही, कमाल झाली. हा, पडला का घडीवर काय राजा?
फोकण्या मायावर हसत, मायावर हसत लेका फोकण्या. हा लेका, हा झकट पडेल लेका. चढ तू, भोकत जाऊ दे कोटम फोटम.
काय रे का, पाय पाय मी पाडतो आता, पाय. हा पाडून पाहतो मग मी काय होते तर. जाऊ दे, एखादा पडला तर घेऊन, नाही तर चालले जाऊ मग.
जाऊ दे रे बा, मला बसू दे आता गाडीवर. मी बसलो पाच मिनिटं, मला दम खाऊ दे, जाऊ दे.
एखादं पडन का, पडन का नाही पडन साला. मारू का गोटा? एक एक गोटा मारतोच, पाय तू. पडलं तर पडलं, ठीक आहे साला, अंदाजे सोडा. गेला गोटा साला, चुकला चुकला विचार.
काय रे चिरकुटो चिरकुटो, काय काय करा लागले म्हणलं तुम्ही? काय बे कवटं पडा लागले का? हा कवटं पडा लागले का म्हणलं? चिरकुटो तुम्हाला कुठं कवटं पडते का? हा लेकाचो कवट्यात झाडाखाली अर्ध्या तासापासून पाहा लागलो मी तिथं आंब्यात झाडाखाली होतो.
अरे बापरे, आबाजी आले. आबाजी तो आले हो बाबा, तो कधी आले म्हणलं तुम्ही? इकडून आले का? हा, वावरातून आले वाटते इकडून. आबाजी एक तास झाला हो, कवटच नाही पडा लागला राजा, काय करा? हे का गाडीवर पडलं का?
लेकाचं पडलं पडलं, लेकाचं पडलं म्हणून घेत होतं लेकाचं, बरं झालं वाचलं. माझ्यावर का तो लागला, मला एक पण जावले लेकानं, कायच करावं लेकानं. हे कवटं खायचे होते, यानं मला सल्ला दिली कवटं पडू म्हणे, आणि लेकाला कवटं नाही पडायला लागले, झाडावर चढता नाही यायला लागलं, झाडावर चढता कधी हे येत नाही म्हणे, मला पहिले म्हणे येते म्हणे, मग वर चढला अर्ध्यापर्यंत पटकला आबाजी, तोडून घेत होता लेकाचं.
असं का असं का अबे लेको हो, कवटाचं तुम्हाला साधी गोष्ट वाटा लागली. हा कवटाले गोटे मारू नका रे. अबे लेको हो, तुम्हाला कवटाची स्टोरी माहीत नाही हो. कवटाले डेंजर काम आहे, झाडाचे कवटं पाडणं काही साधी गोष्ट नाही. हे बघा मी तुम्हाला सांगतो, एक दोन घ्या लवकर निघून जा. हा मग तेच म्हणू लागलो, कारण कसं आहे कवटावर काय राहते तुम्हाला माहीत नाही. हां कवटं ऑटोमॅटिक पडते म्हणलं साडेपाच सहाच्या नंतर. तुम्हाला सांगा लागलो सात वाजता सहा वाजतापासून भूताचा टाईम चालू होते इडे हो. हां घाबरे हो लेका, जे लय हुशार आहे कर करू नका जास्तीचे लेका हो. कवटाच्या झाडावरून उतरन ना फाटेपर्यंत मग पळसान लेका हो तुम्ही. हम्म, तुम्हाला सांगा लागलो.
हा अरे बापरे, का वा भाजी का का काय म्हणू लागले का म्हणलं, काय म्हणू लागलं म्हणलं? अरे बापरे, काय का जाया काही बोलता का हो? मला काही खरं नाही वाटायला लागलं बा. काय बोलता तुम्ही, काय समजा लागलं नाही बा तुमचं. हा कसं काय म्हणलं, कसं काय म्हणलं हे कवटाचं काय स्टोरी काय सांगा ना जराशी स्टोरी सांगा ना.
बापरे आबाजी कशी काय हो, कसं काय स्टोरी? अरे बापरे, कवटा आम्ही कवटाला भरपूर गोटे मारले बाबाजी, आता कसं हो बाबाजी?
अबे लेको बरं झालं तुम्ही गोटे मारले, इकडे तिकडे गेले ते त्याचा वेळ व्याचा होता. जर त्याच्या वेळेवर जर तुम्ही गोटे मारले असते त्याले काय गोटा लागला असता तर तुमची लेगो आली होती खाऊन. अबे कवटावरून डायरेक्ट उडी टाकली असती. हां आणि तुम्हाला डायरेक्ट वर नेलं असतं कवटाच्या झाडावर वडत. हां अबे इथं प्रेत आत्मा वास करते कवटाच्या झाडाखाली लेको, तुम्हाला समजते का? हा कोणत्याही टायमाला लेको गोटे मारता भर दिवसाच्या बारा वाजता रात्री सायंकाळी. अबे म्याळ हो, कवटा आपल्याला एक दोन भेटले खाली तर घेऊन चाललं जायचं, असं कवटाच्या झाडाखाली थांबायचं नाही आणि लेका जेव्हा गोटे मारायचं नाही. खूप मोठी स्टोरी आहे आता. आता स्टोरी जी आहे हे मी तुम्हाला उद्या सांगेन लेको, तुम्ही भेटा मला उद्या आणि उद्या सांगेन तुम्हाला लेको अर्धवटी स्टोरी आता. हां म्हणून म्हणतो खूप मोठी लांबलचक स्टोरी आहे कवटाच्या झाडाची. हां तुम्हाला सांगतो.
अरे बाप रे बाप, असं आहे का? का बाजी तुम्ही आम्हाला भेवाळत आहे हो, आम्ही कवटं येत आहो म्हणून. हा आम्ही काय पूर्ण येत आहो का? बदबद कवटं लागले ना झाडाले हो. हा मग काय करायचं हो, कवटा बदबद कवटं लागले ना. आम्ही का आम्ही इकडे गेलो डबा द्याले, गाडी उभी केली आणि आम्ही कवटं पाडा म्हणलं, दोन चार घेऊन जाऊ म्हणलं. हा काहीतरी त्याची चटणी वगैरे चांगली लागते म्हणते, त्या उद्देशाने आम्ही थांबलो होतो राजा बाबाजी. तुम्ही भलतेच आम्ही का आम्हाला काही भेवळून द्यायला लागले. आता काय समजावं काय समजा लागलं नाही बाबाजी.
हो, मग आम्ही आबाजी आता जातो म्हणलं, जाऊ द्या म्हणलं, मग आम्ही काही पाळत नाही. हो, तुम्ही उद्या आम्हाला भेटा आणि का ते सांगा म्हणलं, म्हणून मग आम्हाला कवट्याच्याबद्दल कसं आहे, आमच्या कवट्याबद्दलचं आमच्या डोक्यातलं भूत तरी निघून जायला पाहिजे. हो.
लेखो, मी सांगतो तुम्हाला, सांगितलं बरं झालं. मी पाहिलं तिथं ए- एका तासापासून गोटे मारत आहे म्हणलं पोट्टे लेखाचे म्हणलं. हा, लेखाचे ले याले माहीत नाही वाटते म्हणलं, म्हणून हे गोटे मारत आहे म्हणलं, म्हणून आलो लेखो मी तुम्हाला जीव वाचवासाठी. म्हणलं जाऊ द्या बा, आपले लेकरं हसन पोट्टे पाट्टे सांगून द्यावं लेखाले. हा लेखो, असं थांबत नका जाऊ आणि घंटा घंटा गोटे मारत नका जाऊ कवटाले म्हणलं. हो, आता सांगा लागलो लेखो. हा, चला आता आता काही कवटं हे होत नाही, संध्याकाळच्यानं पडले. मी जर आलो इकडे तर राहिले तर कवटं आणून देतो तुम्हाला म्हणलं घरीच. तुम्ही काय आता इथं थांबू नका, चला तुम्ही निघा, आता मी निघतो, मी जातो म्हणलं वावरात नाही. हा, ते सांगा लागलो मला कवटाची स्टोरी नक्कीच सांगतो उद्याला, नक्की स्टोरी आपण उद्या पाहू. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी उद्याला तुम्हाला कवटाची स्टोरी सांगतो. ठीक आहे, चला या लेगो झाकट पड्या, चल रे, होय निघ रे घरी लेका.
चालले का झकाट पड्या, चाल बस पटकन टपकन चाल.